महाराष्ट्रातील टॉप पाच जिल्हे तिथे सर्वाधिक जास्त पाऊस पडतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top Ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप पाच जिल्हे जिथे सर्वाधिक जास्त पाऊस पडतो. कोणते आहेत ते जिल्हे आणि इतका पाऊस का पडतो, चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवरचा जिल्हा. इथं वर्षभर सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार मिमी पाऊस पडतो. अरबी समुद्रातून येणारे दमट वारे थेट पश्चिम घाटावर आदळतात. घनदाट जंगल, समुद्रसपाटीपासून कमी अंतर आणि उंच डोंगररांगा यामुळे सिंधुदुर्ग पावसाच्या सावलीत असतो. नंबर दोन, रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्हाही सिंधुदुर्गप्रमाणे कोकणातच येतो आणि येथे सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे मिमी पाऊस पडतो. दाट वनराई आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्याचा प्रभाव. सागर किनाऱ्याजवळ असल्यामुळे वारंवार ढग तयार होतात आणि जोरदार पाऊस बरसतो. इथल्या आंब्याच्या आणि मासळीचं उत्पादन देखील यामुळे भरपूर होतं. नंबर तीन, रायगड जिल्हा. रायगड हा मुंबईच्या अगदी जवळचा कोकणातील जिल्हा असून इथे देखील वर्षभरात तीन हजार मिमीपेक्षा अधिक पाऊस होतो. सह्याद्रीच्या घाटरांगा इथल्या वातावरणात आर्द्रता वाढवतात. अलिबाग, महाड, मुरुड अशा ठिकाणी ढगांचे थर आदळून पाऊस अधिक प्रमाणात पडतो. याचमुळे रायगडमध्येही भात शेती खूप होते. नंबर चार, ठाणे जिल्हा. ठाणे हे शहरीकरणाचं उदाहरण असलं तरी त्याच्या पश्चिम भाग कोकणात येतो आणि इथे दरवर्षी दोन हजार पाचशे ते तीन हजार मिमी पाऊस होतो. सह्याद्री पर्वतरांगांचा प्रभाव आणि अरबी समुद्राची निघणारी आर्द्र वारे, ठाणे खाडी आणि त्याभोवतालचं जंगल हे पावसाचं प्रमाण वाढवतं. नंबर पाच, कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर हा पश्चिम महाराष्ट्रातला जिल्हा असून इथे सरासरी दोन हजार ते दोन हजार पाचशे मिमी पाऊस पडतो. पश्चिम घाटावर असल्यामुळे इथं ओरोग्राफिक रेन म्हणजे डोंगरावर आदळून होणारा पाऊस होतो. गगनबावडा, आंबोली, पन्हाळा हे ठिकाण प्रचंड पावसासाठी प्रसिद्ध आहेत. या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त पडण्यामागे मुख्यतः मान्सूनचे दमट वारे आणि पश्चिम घाटाच्या सह्याद्री रांगांचा हात आहे. डोंगरावर आदळून ढगांना वर चढावं लागतं आणि त्यामुळे ते लगेच पर्जन्यधारांमध्ये रूपांतरित होतात. तर कसा वाटला आजचा पावसाळी प्रवास? तुमच्या गावात किती पाऊस पडतो ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि Marathi Top Tenला सबस्क्राईब करायला विसरू नका.